बाबा, खमंग म्हणजे काय?
याला म्हणतात खमंग गोकुळ तुपातलं.
खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कागल तालुक्यातील कसबा सांगव गावामध्ये बौद्ध तरुणाची फसवणूक केली साडेआठ लाख रुपयाची.
बुमगीवर
त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत.
जा पुढे जरा अजून.
जवळपास त्या भागामध्ये चौदा घरं अतिक्रमणामध्ये, अनेकांनी स्लॅबचे घरं बांधलेले आहेत, पण त्या भागात असलेलं बौद्धाचं घर, ज्या घरापुढं आमच्या सागर पुजारी या बौद्ध तरुणांनी, त्याला अभिमान आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, म्हणून त्या ठिकाणी निळा झेंडा घराच्या समोर लावला आणि आपल्या बाबासाहेबांचे गाणे त्या ठिकाणी घरात वाजवण्याचं काम करण्यात आलं. हा राग मनात धरून तिथल्या जातीवाद्यांनी तहसीलदारकडे खोट्या तक्रारी करून चौदा घरं अनाधिकृत असताना केवळ बौद्ध समाजाचं एकच घर एकाच दिवशी पाडण्यात आलं. हे घर पाडलं त्यावेळेस सागर पुजारीची पत्नी त्या गरोदर असताना सुद्धा कुणाला दया माया आली नाही. या माझ्या घराला परत मिळवण्यासाठी त्यांनी संघर्ष सुरू केला. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न केला. सगळ्या मीडियावरती हे प्रकरण गाजलेलं असताना सुद्धा, राज्याचे उपमुख्यमंत्री दौरा या ठिकाणी असताना सुद्धा या प्रकरणात या पीडिताला न्याय देण्यात आला नाही. अखेर माझी ज्यांनी फसवणूक केली, साडेआठ लाख रुपये घेऊन मला चुकीच्या ठिकाणी जागा दिली, त्याच्या विरोधात एनसी तक्रार करण्यासाठी, ॲट्रॉसिटीची तक्रार करण्यासाठी एस पी ऑफिस आणि पोलीस स्टेशन त्यांनी गाठलं. आमच्या विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्टची तक्रार देतो का, आमच्यावरती मोठ्या नेत्यांचा हात आहे म्हणत त्याच्यावरती जातीवादातून शिव्या देऊन अचानकपणे हल्ला करण्यात आलेला आहे. हा हल्ला एवढा गंभीर आहे की रॉडनी त्याच्या डोक्यामध्ये जबरदस्त जीव घेणा हल्ला करण्यात आलेला आहे. त्या दिवशी त्याचं हत्याकांड करण्याचं षडयंत्र ठरवलेलं होतं. हात खुब्यापासून मोडलेला आहे, पायाला लागलेला आहे, पाठीला लागलेला आहे. मी स्वतः आता पेशंटला भेटलेलो आहे, भयभीत झालेलं आहे. आईच्या डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, आईला सुद्धा धक्काबुक्की करण्यात आलेली, तिला सुद्धा त्या ठिकाणी छेडछाड करण्यात आलेली, पत्नी, लहान लेकरं यांचा असणारा आक्रोश त्या माध्यमातून तिथं झालेला आहे. परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणी मोठा दलित अत्याचाराची घटना कागल तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यात घडलेली आहे. कोल्हापूर हे छत्रपती शाहू महाराजांचं कोल्हापूर, दलितांचे कैवारी म्हणून आमच्या बापाचं हे कोल्हापूर, आणि आज या कोल्हापूरमध्ये जातीवाद एवढा बोकाळलाय की आमच्या बौद्ध तरुणावरती या ठिकाणी गंभीर हल्ला करण्याचं काम या जातीवाद्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. मी आताच या पीडित कुटुंबाची भेट घेतली, घटना समजून घेतली. अद्यापपर्यंत कोणता गुन्हा दाखल झाला याची आम्हाला माहिती दिलेली नाही. आमची मागणी आहे की अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, तीनशे चोपन्न अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, दहा ते पंधरा जण आरोपी आहेत त्याच्यात एकशे वीस ब सुद्धा लागलं पाहिजे आणि तात्काळ या जातीवाद्यांना अटक झाली पाहिजे आणि या पीडित तरुणाला अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत अन्याय झाल्यामुळे सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून घर दिलं पाहिजे आणि त्या दहा लाख रुपयाची मदत सुद्धा त्याला दिली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. आज या हॉस्पिटलमध्ये आलोय, परिस्थिती एवढी बिकट आहे. गरिबांसाठीच हे हॉस्पिटल, कोल्हापूर छत्रपती शाहू महाराजांची नगरी, एवढं संतापजनक दृश्य या ठिकाणी दिसतंय की गरिबांना या ठिकाणी जनावरांसारखी वागणूक मिळते. या हॉस्पिटलचे जर तुम्ही परिस्थिती बघितली तर बिकट आहे. आम्ही दलितांनी गावामध्ये मार खायचा आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला की या ठिकाणी आम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा दलित अत्याचाराला सामना करावा लागतो. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी दिसली. त्याचा हात दुखतोय डावा आणि एक्सरे काढला जातोय उजव्या हाताचा. त्याच्या डोक्याला मार लागलाय, त्याचं सिटी स्कॅन झालं नाही, पण पहिल्याच दिवशी शेरा मारतात जातीवाद्यांचे हस्तक या हॉस्पिटलमध्ये बसलेले की याला घरी पाठवा, मारायला पाठवा, आम्हाला तडफडून मारण्यासाठी तुम्ही घरी पाठवणार आहे. गंभीर परिस्थिती आहे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाच्या या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, नगरीमध्ये दलितांचं, गरिबांचं, आदिवासींचं, मुस्लिमांचं मरण या ठिकाणी आम्हाला दिसतंय. हे निंदनीय आहे. आणि म्हणून इथला जो गालथांडपणा असेल, गावातला जातीवाद असेल, हसन मुश्रीफ पालकमंत्री आहेत, अद्यापपर्यंत त्यांनी भेट दिलेली नाही. आज हल्ला होऊन अठ्ठेचाळीस तास झालेत, चारशे किलोमीटर वरून दीपक केदार येतो, पण हसन मुश्रीफला इथं यायची लाज वाटते का? दलितांना भेटायची लाज वाटते का? आमचे मतं चालतात पण आमच्यावरती हल्ला झाल्यावर हसन मुश्रीफला भेटावं वाटत नाही. पालकमंत्री ते ही जातीवाद आहे आणि त्याच्याच असणाऱ्या नेतृत्वात हा हल्ला झाल्याचा आमचा या ठिकाणी आरोप आहे. म्हणूनच ते भेटायला या ठिकाणी आले नाहीत. त्यांची जबाबदारी आहे की गावामध्ये जर अशी कारवाई होत असेल, गरोदर महिलाला जर बाहेर काढलं जात असेल तर तहसीलदारावरती कारवाई झाली पाहिजे होती, पुनर्वसन झालं पाहिजे होतं, सामाजिक सलोखा राखला गेला पाहिजे होता, एसपींनी जिल्हाधिकाऱ्यांनी गावात जाऊन भेट द्यायला पाहिजे होती, शांतता कमिटीची बैठक घ्यायला पाहिजे होती. जी तक्रार यांनी दिली त्या तक्रारीची जर काळजी घेतली असती तर आज सागर पुजारीवरती हल्ला झाला नसता. आणि आता जर तात्काळ लक्ष दिलं नाही तर सागर पुजारी या ठिकाणी त्याचा हत्या झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे, गांभीर्याने घेतलं पाहिजे. राज्यकर्त्याच्या इशाऱ्यावरती दलितांचा कोंड मारा आम्ही खपून घेणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. हसन मुश्रीफ, पॅन्थरची एंट्री झालेली आहे. तात्काळ जर पीडिताला भेट दिली नाही तर चार दिवसात कोल्हापूरमध्ये जन आक्रोश मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. काही तासात सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, ही सुद्धा एसपींना आम्ही मागणी करणार आहेत आणि सगळे कलम लागू झाले पाहिजेत.